साताऱ्यातील शाहूनगर भागात नागरी वस्तीमध्ये बिबट्याचे पिल्लू सापडले आहे. एका अपार्टमेंटच्या खाली रात्री या बिबट्याच्या पिल्लाचा ओरडण्याचा आवाज आल्यानंतर नागरिक त्या ठिकाणी जमा झाले. त्यानंतर वनविभागाला याबाबतची माहिती देण्यात आली असून वनविभागाने हे पिल्लू ताब्यात घेतले. मात्र हे पिल्लू पुन्हा मादी बिबट्याने घेऊन जाण्यासाठी रात्री उशिरापर्यंत प्रयत्न सुरू होते. मात्र मादी बिबट्या न आल्याने आज पुन्हा हे बिबट्याचे पिल्लू मादी बिबट्याने घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.